आमदार म्हणून निवडून आल्यास येवले शहरातील पहिले काम म्हणजे गाळेधारकांना न्याय देण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासन महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव शिंदे यांनी उपस्थित व्यापाऱ्यांना दिले. त्यांच्या प्रचारार्थ रात्री 9 वाजता येथे चौकसभेचे आयोजन कासार गल्ली येथे करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. तर गेल्या 20 वर्षापासून झालेल्या कामाचे ऑडिट केल्यास हेवीवेट नेते सपशेल नापास झाले आहे. केवळ त्यांच्या अट्टहासापायी अनेक व्यापारी उद्ध्वस्त झाले तर काहींना आत्महत्या करावी लागली, असा घणाघात युवा नेते कुणाल दराडे यांनी आपल्या भाषणातून केला. शहरात घाणीच्या साम्राज्याने कळस गाठला असून पाण्यासारखा प्रश्न देखील, साधा प्रश्न देखील उपमुख्यमंत्री राहिलेले व्यक्ती सोडू शकले नाही, ही शोकांतिका आहे, असेही त्यांनी आपल्या भाषणातून नमूद केले. यावेळी व्यासपीठावर संजय कासार, समीर देशमुख, प्रीतम पटणीसह शहरातील नागरिक, व्यापारी वर्ग मोठ्या संख्येने
या प्रभागातील नाही, या भागातील आपण सर्व बंधू आणि भगिनी, 1970 नंतर, 72 नंतर या येवले शहराचा आमदार नाही. 1972ला माझ्या वडिलांची टर्म संपली, त्यानंतर येवले शहराला आमदार लाभलेला नाही. आज इतक्या वर्षानंतर ही संधी जी मला महाविकास आघाडीच्या मार्फत मिळाली, आम्ही 5-6 लोक त्या ठिकाणी इच्छुक होतो, परंतु पवार साहेबांनी मला ही जबाबदारी दिली आणि मी आज आपल्या पुढे महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी मत मागायला आलो. खरं तर हे येवले शहर याला इतिहास आहे. आमच्या पूर्वजांनी हे वसवलेलं शहर 350 वर्षापूर्वी. ज्ञात नाही कुठे कागदावर हा इतिहास फारसा लिहिला गेलेला नाही, त्यामुळं तोंडी स्वरूपात आणि काही प्रमाणात पोवाड्याच्या मार्फत भोई समाजाकडे याबाबतचं लिखाण होतं. कारण भोई समाजाकडे या रघुजी बाबांची पालखी उचलण्याचा मान हा त्या समाजाला आहे. या सर्व इतिहासात जात असताना आम्ही देखील या ठिकाणी माझ्या वडिलांनी 1942 पासून ते राजकारणात होते. सुरुवातीला त्या काळामध्ये.